जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वनक्षेत्र हद्दीत असलेल्या मौजे बोरवण येथील धरणाच्याकडे लगत असलेल्या पडीत जागेवरील एका झोपडीत अवैधरित्या खैर प्रजातीचे 1 802 घनमीटर, 159 नग, सुमारे 2 लाख रुपये किमतीचे लाकूड वनविभागाच्या कारवाईत जप्त करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा वन परिक्षेत्र हद्दीतील मौजे बोरवण येथे धरणाच्या कडेलगत असलेल्या एका पडीत जागेवरील झोपडीत बेकायदेशीररित्या खैर प्रजातीचे लाकूड असल्याची गुप्त माहिती नंदुरबार सहाय्यक वन संरक्षक धनंजय पवार यांना मिळालेल्या माहितीवरून चिंचपाडा वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांनी आपल्या पथकासह मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधाराने आपल्या पथकासह मौजे बोरवन येथील धरणाच्या कड्या लागत असलेल्या पडीत जागेवरील झोपडीची तपासणी केली असता तेथे अवैधरित्या खैर प्रजातीचे तासतूस केलेले लाकूड मिळून आले. सदरचे लाकूड जप्त करून खाजगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा करण्यात आलेले आहे. यात 1 802 घन मीटर लाकडाचे साधारण 159 नग मिळून आले असून त्याची बाजारभावानुसार 2 लक्ष रुपये अंदाजित किंमत असल्याचे सांगण्यात आले आहे. सदरची कारवाई धुळे वनविभागाचे वनसंरक्षक श्रीमती निनू सोमराज, नंदुरबार वनविभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, वनविभाग धुळे विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग राजेंद्र सदगीर, नंदुरबार सहाय्यक वनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक दीनानाथ कोकणी, इलान गावित, रामदास पावरा, अमोल गावित, अमोल डी गावित, वाहन चालक बाळा गावित, तसेच वनमजूर फिलिप गावित, दिलीप सखाराम गावित, जयसू गावित, विजू गावित, अमीन गावित, राघू गावित यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.